श्रीशैल मामांना बदनाम करण्यासाठी अर्जदाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून निशाणा साधण्याचं स्वप्न बघणाऱ्या झारीतील शुक्राचार्याला शोधून काढणारच. महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या विरोधात भाजपाचे दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे महिला उपाध्यक्ष शारदा बिराजदार यांनी प्लॉट फसवणुकीबाबत लेखी तक्रार दाखल केल्याचे समोर येत आहे. याबाबत प्रतिक्रिया देताना श्रीशैल मामा हत्तुरे म्हणाले की, मला बदनाम करण्याचे कुटील षडयंत्र विरोधकामार्फत केले जात आहे. मी एवढे सहकार्य करून ते जर असं वागत असतील तर मी त्यांच्यावर फौजदारी दाखल करेन आणि माझ्याविरुद्ध राजकीय षडयंत्र रचणाऱ्यांना मी त्यांची जागा लवकरच दाखवून देईल, असा कडक इशारा श्रीशैल मामा हत्तुरे यांनी दिला. श्रीशैल मामा यांचा पिंड राजकीय नसून सामाजिक आहे. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचा आजपर्यंतचा त्यांचा सामाजिक प्रवास संपूर्ण सोलापूर जिल्ह्याने पाहिला आहे. मामाबद्दल खूप मोठा षडयंत्र रचण्याचा डाव काही विरोधक करत आहेत. अर्ज देणाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मामाला निशाणा साधण्याचं जे कोणी हे डाव खेळत आहे त्या झारीतील शुक्राचार्याला मामा शोधून नक्की काढणार. विनाकारण बदनामी करणाऱ्या विरोधकाला कायदेशीररित्या उत्तर देण्याची तयारी मामांनी केल्याचे समजते.